हे बघ हे बघ, अय्यो हो हो <laughs> पळत आहे त्याच्या मागे, त्याला ऐकाना तरी वडीत आहे ते. लयच कंडे भाऊ आर्नव तुला. इथं काय चाललंय साड्या सुड्या नेसून? हा प्रतिभा लय लवकर जावं हे काय ना मग.
एक सून अलीकडली प्रतिभाताईच्या बहिणी
कोण आहे ती? थांब ना थांब ना, इकडे बघ ना प्रतिभा, हे प्राजक्ता थांब ना. <laughs> मोनी जवळ ये, जवळ ये, जवळ ये, जवळ ये, जवळ ये. बघा किती छान दिसतात पोरी आमच्या. <laughs> ही प्रतिभाच्या बहिणीची एक काय आणि का म्हणून साड्या घातल्या त्यांनी आज?
ती बाई सुनी सहज घातलेत मी त्यांना काही काम.
तुला काही काम नाही होय? <laughs> चल मला कापूस लागल मग काम नाही तर. तुमचा नुसता यायचं म्हणते घरी कोण आहे आणि तू कुठं चालली? दाखवून आणती. तू साड्या घातल्या काय त्यांना? तिला काही कामच नाही बा. काय चाललंय तुमचं आतमध्ये? हा खा ना. दरवाजे बिरवाजे पॅक करून हे मला गेट सुद्धा मागं लोटा नाही. माझ्या हात पाय तुकडे पडलेत आज. काय माहिती मला कळानच आज काय झालंय का मला. यो गेट वाढा ना मला म्हणल्यावर काय जीव आहे बाहेर. हाय का ही पोरगी? काय पोरगी आहे ही?
तुम्हाला माहिती आहे तुम्ही तिकडून जाणार आहे व्हिडिओ
मम्मी काय आला उडीत होते गेट?
आहे का? कशाला व्हिडिओ लईत आहे?
तुला दाखवायला काय आला?
शेळ्या कडे घ्या आमचे.
तुला पण <laughs> शेळ्या काढायची मालकीन. हे वेगळंच झालं एक. हा तांबडं तांबडं कधी आत्ता येईल काय ती एवढ्या? आता हे चांगले झालेत मोठले. ती या परत या ना इकडे बाबा, द्यायचंय ना ती या परची आहे ना तेवढ्यात. हा काय म्हणले? हा हम्म एवढं कमी का? मग घ्यायचं ना, घ्यायचं ना मग.
व्हिडिओ करा बंद. काही सेकंदात
हे चालूच ना झालं आता, हे चालू झालं म्हणे. हाय वय वय उभं राहा उभं राहा, आता हे चालू झालं.
म्हणून काही सेकंदात तिनं साडी घातली बाय. मुली इकडेच गाठण बिठण करू तर ती साडी घालून रेडी.
या पोरीने
हा ती पोरगीने तिला नाव आहे.
मला नाव नाही माहिती तिचं. म्हणे थोडं पुढे ये.
नाही खरंच ना, तिने तिच्या हाताने साडी
हा हम्म छान आलेत. बसा मोने भारी दिसती पण. तू आई काय करते मोने?
घरीच बसलेले.
आर्नव कुठे गेला गाडी?
<laughs> मग
कुठं लाईटीला चिटकायला गेला तरी?
कसं नाही हो, मग तुम्ही इथून जातानीच फोन करून बघायचा ना, नंबर विंबर चाला असून काय उपयोग आहे.
हा नाही बस ना प्रतिभा.
ते नंबर लावायला फोन केला असेल, त्या माणसाला माहित नव्हतं का?
माणूस आलाय काय ह्याच्यामध्ये तर पोरगी नुसती घरीच पडली.
त्यांच्या शाळा पहा किती जास्त झाल्या ना, किती भारी झाल्या.
हिची एक ते
हम्म हम्म त्यांच्या शाळेला कुट्टी ते असतं, लक्ष देते.
गोळ्याची चिठ्ठी नसेल नेलेली. दुसरीकडे जायचं तिथं का बसलो.
आणि पिनाच्या याला लावून ठेवल्या का?
मै आई हाय मै आई.
ठेवल्या का?
<laughs>
हो, त्यांची शूटिंग चालूच असणार आहे.
नाही बंद आहे. मग मोबाईलच खाली घालून बंद आहे.
हो, तुम्हाला सुरू करून देते मोकळी होती पोरगी. म्हणले नाही ना मग. हा? मग एवढ्या नोटा नोटा असत्यात, फोन पे असतं तरी इवळत राहती.
मोबाईलच नाही माझ्या.
म्हणलं मोकळ्या कशा असल्यात?
मोबाईल कुठे गेला तो?
हा नाही म्हणायची बाई ती कधी लय चिकट आहे ती पैशाच्या बाबत.
<laughs>
पाहिजे तर खरी.
मग कुठे जाते तुझे पैसे?
कुठं जाते तर एवढं तितक्याच तरी नाही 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 नाही.
हे देख. लेकरं बाळ आहे.
सांग ना कुठं जायचं इथं?
यायचं का?
खून करा दूंगा.
कोणाचा?
तुमका तुमका दोनों का करा दूंगा.
अरे हिंदी तरी शिक नीट. शाळेत जातो का नाही? शाळेत तुम्हाला हिंदी शिकवतात का नाही?
खून करा दूंगा,
हिंदीचं हे आहे का नाही विषय सांग.
खून करा दूंगा ऐसा.
अय माई पिशी आण बरं, चल बरं. मला देणं आलंय आता तर काय गेली कुठं?
काय पिशवी?
सीताफळ.
आज कोणती नेणार का?
हा,
थोडं थोडं काय थोडं थोडं.
ओलं रान आहे ना, ते मग थोडं थोडं न्यावं लागेल.
हा बोलाय ना.
एक पाणी पुरा
ला ला ला. आम्हाला पाण्याचं ध्यान ठेवा बरं का.
हा जिथून इथे येईल रे.
हा, पाणी लागतं आम्हाला जास्त.
हा पंचायत. हा नाही मला माहिती आहे.
कुठं आहे?
ते काय इथे ते पोल तिथून
इथं आहे ना.
चांदायला आहे.
त्यानंतर बादली आणतो ना.
याच्यात पाणी भरलेलं होतं काय?
हा
होय, पाणी भरलेलं होतं ना ह्याच्यात.
हा काय?
हे ऊसात
हा पुराचं पाणी तिकडून ते शेततळं तिथूनच फुटलं. ते हे घराला सारा गेडा मारला होता पाणी हे घराला.
हम्म. त्याच्यावरच गेलतोय रोड.
हा रोडच्या वरून उलटलं. हे काय इथं खड्डा पडलं होतं पुरं.
हे इथे काहीतरी फरक करावं लागेल थोडी जागेवर चढा.
रस्ता करा, नारळ आणा, इथं थोडं थोडं खांदावं लागेल, इथं भरावं लागेल,
त्याच्यावर इकडं खालून थोडस जास्त
थोडं थोडं मध्ये भरावं लागेल.
कुठं भरावं लागेल?
हे
जायचं नाही का एवढ्या ह्याच्यातून?
जायला जाईल ते, पण थोडं थोडं टाकलं म्हणजे बरं राहील. खाली चार आहे ना.
हा बरोबर. हा
सारी आहे, थोडं दमणार त्याच्यावर.
हा
कारखाना झाला का चालू नाही अजून?
नाही नाही,
किती तारखेला होणार?
कारखाना आता अजून दोन चार दिवस काही
बॉयलर ते पाच पाच तारखे.
पाच तारखेपर्यंत.
चला तर आज सगळी धावपळच होती. तोडणारे पण आले, मार्केटला ऊस दिला. अजून आता परत ती गाडी भरल्यावर मार्केटला पण जावं लागणार आहे. तोपर्यंत म्हणलं त्यांचं तोडायचं होस तर तो होस तर कापूसाचा कापसाला पण पाऊस सारखा सारखा येतोय, तर ते भिजतोय, वल्ला होतोय. मग जसा वाळण तसा हळूहळू त्याला पण घरात न्यायची घाई चालली. चला आता बघू कसं होतंय पुढं, कोणतं कोणतं काम सोयी लागत आहे. कारण सगळं जर संगच आलं ना शेतीतलं तर भरपूर अशी पळपळ होती, पण त्याला विलाज नसतो. कालच्या धरून माझ्या मागे हेच चाललेलं आहे. काल पण ते बघायला आले तेव्हा वावरात चक्कर, परत घरी पण काढायला व्यापारी, नंतर तिसरा पारा पाहुणे, तर कापूस येचूनच झाला नाही. दोन चार चक्रा तर घरी जाणदारी झाल्या. आणि आज पण आता आहे ना तिसगावला मार्केटला जायचं म्हणजे अजून एक तासभर दुपारी जाणारच आहे. पण आता ते काय माहिती किती खेपा करते ते, कधी कधी डबल खेप करते, तर डबल जर आले तर डबल जावं लागेल. बघू आता कसं होतंय. कापूस तर पा फार गळून चाललाय, कारण त्याला असं सलग त्याला हातच लागा नाही याचायला. सलग जर हात लागला तर सारं दोन दिवसाचं काम आहे, पण सलग हात लागाना म्हणून असं चाललंय आता दम्मा दम्मान. आणि त्यातली त्यात पाऊस दम खायना, पाऊस पण सारखाच येतोय. बघा कापूस पांढरा शिपीत झालंय नुसतं. याच्यातून ना चालता पण येत नाही असं पटापटा पटापटा माणूस चलन.
तर चला मार्केटला चालले. मार्केटला जावंच लागत होतं माप घेण्यासाठी, कारण तिथे ना त्या काट्यावरच माझी मैत्रीण होती. मग ते म्हणे एकदा या तुम्ही इथं, तर त्याच्यामुळं मी तिथं गेले होते. मग त्यांना दाखवलं हे, कारण यांना बघितलं नव्हतं त्यांनी. मग त्या म्हणल्या दरवेळेस खेपाला ते मालक तुमचे आले तरी जमते, म्हणून मग पहिल्या खेपाला मला जावं लागलं. तर चाललं होतं आमचं तिथं, ते एम टीचं माप घेतलं का नाही, ट्रॅक्टरचं वजन केलं का नाही, ते चाललं होतं. तर पावती काढली आणि एक पाच मिनटं थोडंसं आतमध्ये जाऊन बसले आणि लगेच मला जायचं यायचं होतं, मला थोडी गडबड होती, त्याच्यामुळं मग मी लगेच बाहेर आले. तर त्या बघा पुढं मला आरडतातच, एक तर एवढ्या दिवसातून तोंड दाखवलं आणि आता थांब थांबा म्हणून. तर बोलतात त्या माझ्यासोबत. पण थांबायला वेळ नव्हता, घरी कापूस शेचायचा होता आणि ऊसाला पण ट्रॅक्टर ते परत येणार होतं तोडायला, कारण ते लोक तोडीत होते, ट्रॅक्टर भरायला येणार होतं. तर त्यांचं माझं चाललं होतं दिवाळीचं, त्यांनी पाथर्डीला येत नाही का, घरी या, कधी येईना तुम्ही, तर नाही म्हणलं. ते सांगत होते त्यांना की मी पाथर्डीला शक्यतो येत नाही आणि आले तरी काहीच असती माझ्या मागं कायम, तुम्हीच्या घरी दिवाळीचं फराळाचं करायला. तर प्रत्येकाच्या मागची तीच घाई सांगते, त्यांना ड्युट्या नस सुट्ट्या नसत्यात, ड्युटीवर यावं लागतं, तर त्यामुळे मला टाईम भेटत नाही. तर काही नाही, थोड्याच वेळ अर्धा तासच बोललो, गप्पा मारल्या आणि लगेच हे पण होते संग, त्याच्यामुळे मला काही जास्त वेळ थांबता नाही आलं आणि मग लगेच आलो आम्ही घरी. तर पुढं तर तिसगावला यायचं म्हणलं ना तर कामात काम सगळेच करावं लागते, जेवढे तिसगावातले काम अर्जंट असते तेवढे करून घ्यायचे. तर मला इथं दुर्गाशंकरला हप्ता पण भरायचा होता, नेमकं एक तारीख होती, तर ती चार पाच तारखे पोत भरला तरी जमतो, पण म्हणलं आलोय तर चला लगेच हप्ता भरून जाऊ. तर मग इथं दुर्गाशंकरमध्ये आम्ही गेलो आणि तिथं थोड्या वेळ ते हप्ता भरला. तर इथं नेमकं यांच्या ओळखीचं कोणतरी यांना दिसलं, पण मी नाही बोलले त्यांच्यासोबत, कारण माझ्या मागं माझ्या डोक्यात थोडंसं गणगण चालू होती आणि हे मग त्यांच्याशी गप्पा मारित होते. तर इथं या साहेबांचं चाललं आहे हप्ता घ्यायचं, ते इकडे गप्पा मारते. तर तिथं काही हप्ता दिला आणि लगेच आम्ही मग घरी निघालो. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला छोटासा ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की.